नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे ग्रामपंचायतीच्या कामात नागरिकांनी सहभाग कसा घ्यावा. जे काही ग्रामपंचायत कामे होतात त्यामध्ये सोशल मीडियाची काही भूमिका असते, ग्रामसभेत नागरिकांची काही भूमिका असते, युवा शक्तीचे काही महत्त्व आहे, ग्रामपंचायतीमध्ये किती किती निधी आला, तसेच ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार कसा उघड करायचा आणि RTI माहितीच्या अधिकाराचा वापर करून तुम्ही ग्रामपंचायतीकडून कशा प्रकारे माहिती मागून घ्यायची, तसेच जे काही ऑनलाईन माहिती आहे ते कसे कोणत्या ॲपमध्ये बघायचे, या सर्व विषयाबद्दल तुम्हाला माहिती या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया ग्रामपंचायतीच्या कामात नागरिकांनी सहभाग कसा घ्यावा. म्हणजेच ग्रामपंचायतीच्या कामात नागरिकांनी सहभाग घेतल्याने गावाचा जो काही विकास होतो लोकांच्या गरजेनुसार होतो आणि पारदर्शकता वाढते. जे काही सरपंच सदस्य यांना जबाबदारीने काम करावं लागतं. जर तुमचा गावाच्या विकासात सक्रिय सहभाग असेल तर जे काही सरपंच आणि सदस्य असतं यांनासुद्धा वाटते की नाही बा, आपल्या गावातील लोक जागरूक आहे आणि सक्रिय आहे. त्यामुळे वारंवार तुम्ही त्यांना प्रश्न केल्यास, जे काही काम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यास, हे काम का बरं होत नाही किंवा तुम्ही जे काही काम होत आहे त्याबद्दल विचारणा केल्यास किंवा एखादं काम हे करायला पाहिजे असं तुम्ही मागणी केल्यास गावातील ग्रामपंचायतीत तुमचा सक्रिय सहभाग निर्माण होतो आणि एकंदरीत तुमचा जे काही गावातील विकास आहे त्यामध्ये तुमचा मोलाचा थोडा का असेना वाटा असतोच. परंतु जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत तुमच्या गावाचा विकास होणार नाही. कारण सरपंच कसं स्वतःहून तर काही करणार नाही, असं काहीच ग्रामपंचायती आहे ज्यामध्ये असे सरपंच पाहायला मिळतात. परंतु जोपर्यंत गावातील लोक या विरोधात आवाज उठवणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात प्रथम जे काही ग्रामसभा होते, ग्रामसभेत तुम्ही नियमित हजेरी लावा. म्हणजे ग्रामसभेत नुसतं जाऊन चाय पिऊन वापस येणं नाही, तर ग्रामसभेत जा, तिथे प्रश्न करा, कामाचा लेखाजोखा मागा, जे काही तुमच्या समस्या असेल त्या तिथे मांडा. आणि ग्रामसभा ही लोकशाहीचा मूळ पाया आहे. हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. जे काही ग्रामसभा आहे ते लोकशाहीचा खरा मूळ पाया आहे. कारण एकदा जे ग्रामसभेमध्ये निर्णय घेण्यात आला तो निर्णय अंतिम मानला जातो. गावातील लोकांचा तो निर्णय असतो, गावातील लोकांनी घेतलेला तो निर्णय असतो. एखाद्या ठरावाला जर मंजुरी गावातील लोकांनी दिली तर तोच त्याचा अंतिम निर्णय मानला जातो. तसेच जे काही प्रत्येक 3 महिन्यातून ग्रामसभा होत असते त्यामध्ये कामाचा आढावा घेणे, नवीन कामाची मागणी, निधी वापरावर चर्चा करता येते. म्हणजेच ग्रामसभेमध्ये तुम्हाला इत्यादी बाबीवर चर्चा करता येते आणि ते दर 3 महिन्यांनी होतेच. म्हणजे वर्षातून 4दा ग्रामसभा होणे हे बंधनकारक आहे. तसेच काही विशेष ग्रामसभासुद्धा होऊ शकते. म्हणजेच एखादं जर नवीन काही काम करायचं असेल तर सरपंचांना विशेष ग्रामसभा घ्यावी लागते, लोकांचा ठराव घ्यावा लागते, त्या कामाचा लोकांचं मत घ्यावं लागते, तेव्हाच त्या कामाला मंजुरी मिळत असते. तसेच तुम्ही जे काही ग्रामसभेमध्ये इतर कामाचा हिशोब म्हणजेच जे काही गावामध्ये काम कंप्लीट झालेलं आहे किंवा काम सुरू आहे तर त्या कामासाठी किती खर्च आला आणि तो निधी कोणता वापरण्यात आला, किती निधी आला याबद्दल सविस्तर तुम्ही माहिती या ग्रामसभेमध्ये विचारू शकता. जर ती माहिती ते देत नसेल तर तुमच्यापाशी एक कायदेशीर महत्त्वाचा एक पर्याय आहे, तो म्हणजे माहितीचा अधिकार म्हणजेच RTI. या RTIच्या माध्यमातून तुम्ही अनेक माहिती जे काही ग्रामपंचायत सदस्य सरपंच तुम्हाला देण्यास टाळाटाळ करत असेल ते तुम्ही त्या माध्यमातून काढू शकता. परंतु तो माहितीचा अधिकाराचा वापर तुम्हाला करणे गरजेचे आहे. जर ग्रामपंचायत माहिती देण्यास टाळाटाळ करत असेल तर तो सुद्धा तुमच्यासाठी एक कायदेशीर पर्याय आहे. त्यामध्ये तुम्ही कोणती माहिती मागू शकता तर ग्रामपंचायतीचे खर्च, मंजूर योजना, जे काही योजना आहे त्या, तसेच कंत्राटी कामे यांची माहिती तुम्ही RTIद्वारे मागू शकता. म्हणजे ग्रामपंचायत एकूण जो खर्च झालेला आहे तो खर्च किती झाला, तसेच मंजूर योजना किती आहे, तसेच जे काही कंत्राटी कामे सुरू आहे त्याची माहिती तुम्ही या माध्यमातून मागू शकता. जर तुम्ही असे केलं तर पारदर्शकता वाढण्याचा हा प्रभावी एक मार्ग आहे. RTIद्वारे तुम्ही माहिती मागितली तर ते सतर्क होऊन जाईल आणि कोणत्याही भ्रष्टाचार करणार नाही किंवा भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न जरी केला तर तो उघडकीस त्यांचा येऊ शकते या माध्यमातून. त्यासाठी तुम्हाला जागृत होणे गरजेचे आहे. जो युवा वर्ग आहे त्यांनी विशेष करून यासाठी पुढे येणे गरजेचे आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे याच्यामध्ये, तो म्हणजे स्थानिक समित्यामध्ये सहभागी. ग्रामपंचायत लेवलवर काही स्थानिक समित्या असतात, जसे की पाणी, स्वच्छता, शिक्षण, महिला बचत गट, जे काही वन समिती असते ते वन समिती, या सर्व समित्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. स्वयंसेवक म्हणून का असेना पण सहभागी व्हा, तेव्हाच तुम्हाला समजेल की फक्त या समित्या नावासाठी तर बनल्या नाही ना, की काही कामसुद्धा होत आहे. त्या समित्यामध्ये कोण आहेत, त्या समित्यामध्ये अशा लोकांना टाकलं जाते जे कोणत्याही कामाचे नाही आहे, त्यांना त्यामध्ये सहभागी केलं जाते. परंतु तुम्ही जर त्यामध्ये सहभागी झाले तर त्या समितीचा खरा उपयोग तुम्ही करून घ्याल, तेव्हाच खरा गावाचा विकास होण्यास मदत होईल. त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये सहभाग घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही त्या समितीमध्ये सहभागी नाही झाले तर तुम्ही स्वयंसेवक म्हणून सुद्धा सहभागी होऊ शकता आणि ते सहभागी व्हायला पाहिजे. त्यानंतर चौथा प्रभावी माध्यम आहे ते म्हणजे, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, सोशल मीडिया आणि जनजागृती. सोशल मीडिया आजची ही जे काही लोकशाही आहे ते मजबूत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा माध्यम बनलेला आहे. म्हणजे जे काही गावामध्ये कामे सुरू आहे ते कामे तुम्ही लोकांपर्यंत या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचू शकता. म्हणजे जर कामे चांगली होत असेल त्याचासुद्धा प्रचार करा आणि जर कामे होत नसेल त्याचासुद्धा तुम्ही माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि प्रश्न विचारू शकता. जे काही निर्णय झालेले आहेत ते निर्णय तुम्हीसुद्धा लोकांपर्यंत या माध्यमातून पोहोचू शकता. तसेच जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतात, म्हणजे प्रत्येक गावामध्ये व्हॉट्सअप ग्रुप असतात, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही माहिती शेअर करू शकता, फेसबुक, इंस्टाग्राम आणि लोकांपर्यंत जनजागृती निर्माण करू शकता. परंतु आता असे होते की व्हॉट्सअप ग्रुप हे जेव्हा निवडणुका येतात त्यापुरतेच बनतात आणि त्यामध्ये निवडणुकीपुरती चर्चा होते. त्यानंतर त्याच्यामध्ये या लिंकवर शेअर करा, त्या लिंकवर शेअर करा, गुड मॉर्निंग, गुड नाईट असे मेसेज सुरू असतात. परंतु विकासाबद्दल किंवा कामाबद्दल किंवा समस्येबद्दल कोणी बोलत नाही. त्यासाठी तरुण वर्गाने हे काम करणे गरजेचे आहे की जो काही व्हॉट्सअप ग्रुप बनलेला आहे त्यामध्ये सरपंच, उपसरपंच आणि आपल्या वार्डाचे सदस्य यांना सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्या ग्रुपमध्ये असे गुड मॉर्निंग, गुड नाईट हे मेसेज न करण्यापेक्षा तुम्ही जे काही विकास कामे आहे त्याबद्दल बोलायचं आहे तुम्हाला. म्हणजे गावामध्ये जे काम होत नसेल त्याबद्दल तुम्ही बोला आणि इतर जर एक तरुण बोलत असेल, एक तरुण मेसेज करत असेल तर इतर तरुणांनी त्यावर रिॲक्शन देणे गरजेचं आहे. नुसता तो एक तरुण बोलेल तर ते काही सरपंचांना व्हॅल्युएबल वाटणार नाही किंवा सदस्यांना ते व्हॅल्युएबल वाटणार नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी जर मिळून ते त्या कामाला पाठिंबा दिला, त्या कामासाठी आवाज उठवला तर तुमचे काम होणे हे होणारच, म्हणजे 100% होणार. त्यासाठी तुम्ही सर्व एकजूट असणे गरजेचे आहे. तो सोशल मीडियाचा यामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा परिवर्तन करू शकता. फक्त तुमची इच्छाशक्ती असणे गरजेचे आहे आणि तो युवा वर्ग हे करू शकतो, परंतु त्यासाठी तुम्हाला संघटित होऊन त्या कामाची मागणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे यामध्ये नव्या योजनाबाबत जागृत राहा. जे काही महाराष्ट्र शासनातर्फे किंवा केंद्र सरकारतर्फे नव्या योजना राबवल्या जातात त्या योजनाबाबत तुम्ही जागृत असणे गरजेचे आहे आणि ते योजना ग्रामपंचायतमार्फत राबवल्या जातात किंवा नाही याचीसुद्धा तुम्ही शहानिशा करणे गरजेचे आहे. आणि राबवल्या जात असेल तर जे काही ज्येष्ठ नागरिक असतात किंवा ज्यांना त्याबद्दल माहिती नसते त्यांच्यापर्यंत तुम्हाला ती माहिती पोहोचवणे गरजेचे आहे. आणि जे गरजू लोक असतात ज्यांना अर्ज भरता येत नाही त्यांना अर्ज भरायला मदत करा आणि ज्या योजनेची गरज ज्यांना आहे, जसे की अपंग असेल, अपंगांना मदत करा. तुम्ही या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतच्या विकासामध्ये मदत करू शकता, म्हणजे गावातील लोकांपर्यंत योजना पोहोचू शकता, जे काही केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही मार्फत राबवले जातात त्या योजना. त्यानंतर सहावा पॉईंट आहे, कामामध्ये पारदर्शकता राहते का ते तपासा. म्हणजे जे काही ग्रामपंचायतमध्ये कामे होतात त्यामध्ये पारदर्शकता असणे गरजेचे आहे. जसे की गावातील विकास कामामध्ये रस्ते, नळ योजना इत्यादी बाबत व्यवस्थित झाला आहे किंवा नाही ते पहा. म्हणजे जर व्यवस्थित झाले नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतला रिक्वेश्चन करा की हे काम अशा निष्कृष्ट का झालं, याबद्दल तुम्ही ग्रामसभेमध्ये त्या माध्यमातून आवाज उठवू शकता. आणि निकृष्ट काम झाले असल्यास त्याची लेखी तक्रारसुद्धा करा. ग्रामपंचायत लेवलला सुद्धा एक तक्रार करा आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना सुद्धा तुम्ही त्याची लेखी तक्रार करू शकता. त्यानंतर ते ॲक्शन घेतील आणि जे काही निकृष्ट काम झालेले असेल त्यांना त्याच्यावर कारवाई केल्या जातील.
त्यानंतर सातवा पॉईंट यामध्ये महत्त्वाचा म्हणजे
युवा शक्तीचा सहभाग. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे जे काही युवा वर्ग आहे त्यांचा ग्रामपंचायतील विकास कामामध्ये सहभाग असणे गरजेचे आहे. म्हणजेच ग्रामपंचायतीमध्ये जर तुमचा सहभाग असला तर गावातील विकास जलद गतीने होतो. तो कसा, तर युवकांनी गावाच्या डिजिटल विकासात मदत करावी. जसे जे काही ऑनलाईन आता सर्व झालेलं आहे त्यामध्ये ई ग्राम स्वराज, डिजिटल मॅपिंग या महत्त्वाच्या ॲप आहे. या ॲपच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये कोणते विकास कामे सुरू आहे, किती निधी आला, ग्रामपंचायतमध्ये किती निधी आहे याबद्दल सविस्तर माहिती यामध्ये दिलेली असते. परंतु तुम्ही जर ग्रामपंचायतीने असा रिक्वेशन केला की इथे तर पैसे दाखवत आहे, तुमच्या याच्यात कसे नाही, ते तुम्ही सांगणे गरजेचे आहे की तुम्ही आपला रेकॉर्ड अपडेट ठेवत जा. कारण आम्हाला तर ऑनलाईन दिसते ना, तर ऑनलाईन दिसते तर ऑनलाईनमध्ये जर वेगळं दिसत असेल ना, ऑफलाईनमध्ये वेगळं दिसत असेल तर हा गैरसमज निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही युवा शक्तींनी हे जागरूकता ग्रामपंचायतींनी करणे गरजेचे आहे की ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी आम्हाला रेकॉर्ड सारखा दिसणे गरजेचे आहे, नाहीतर काहीतरी भ्रष्टाचार सुरू आहे असे समजून जावे. जसे आता सर्व काही ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला ग्रामपंचायतीत सर्व माहिती तुम्हाला ई स्वराज ग्राम जे काही ई पंचायत राज ॲप आहे, अशा महत्त्वपूर्ण ॲप आहे, या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती मिळते. तसेच करिअर गायडन्स, वाचनालय, ई लर्निंगसाठी पुढाकार घ्या. म्हणजे गावामध्ये वाचनालय असणे तर गरजेचं आहे. म्हणजे आता स्पर्धा परीक्षेचं युग आहे, स्पर्धा परीक्षेचा आपल्या गावातील जास्तीत जास्त तरुणांनी अभ्यास करण्यासाठी वाचनालय असणे गरजेचं आहे. त्या माध्यमातून आपल्या गावातील जास्तीत जास्त तरुण हा गव्हर्नमेंट सरकारी नोकरीच्यावर लागू शकतो. यासाठी आपल्यालाच आवाज उठवणे गरजेचे आहे. माझ्या गावामध्ये सुद्धा वाचनालय नव्हते, परंतु आता पण नाही आहे. आम्ही यासाठी किती वर्षापासून मागणी करतो, आता कुठे जाऊन आम्हाला याबद्दल होकार मिळाला आहे की म्हणजे आता वाचनालय आमचं निर्माण होत आहे, म्हणजे बनत आहे. तर हा कशाचा इफेक्ट आहे, तर हा आपल्या सर्व संघटित होऊन जर तुम्ही त्याबद्दल मागणी केली तर तुमची एक दिवस ती मागणी पूर्ण होतेच, परंतु त्यासाठी तुम्हाला सर्व युवा वर्गांना एकत्र येणे गरजेचे आहे. त्यानंतर आठवा पॉईंट दिलेला आहे तो म्हणजे स्वच्छता, पर्यावरण आणि सामाजिक उपक्रमात भाग घ्या. गावामध्ये स्वच्छता असणे गरजेचे आहे, तसेच पर्यावरणसुद्धा चांगले असणे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून कसा बचाव करता येईल यासाठी आपल्याला त्यामध्ये सहभाग घेणे गरजेचे आहे. आणि सामाजिक जे काही उपक्रम होतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही भाग घ्या, जसं की श्रमदान, वृक्षारोपण, जलसंवर्धन, प्लास्टिक बंदी या उपक्रमात तुम्ही सहभागी व्हा आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करा. तसेच समाजासाठी काम केल्याने स्थानिक नेतृत्व उभं राहते. तुम्ही जर आज समाजासाठी काम केलं तर तुमच्यामध्ये एक स्थानिक नेतृत्व उभं राहील आणि आज तुमच्याच एका तरुण वर्गातील भविष्यातील युवा वर्गातील जो काही चांगला समाज सुधारसाठी काम करणारा युवा नेता तयार होऊ शकतो किंवा युवा सरपंच तयार होऊ शकतो. परंतु त्यासाठी तुम्हाला आतापासून यामध्ये आपलं नेतृत्व, आपलं सहभाग देणे गरजेचे आहे. त्यानंतर नववा पॉईंट आहे तो म्हणजे सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, महिला बचत गट यामध्ये पुढाकार घ्या. गावामध्ये जे काही सार्वजनिक आरोग्य असते, शिक्षणाचं जे काही असते, महिला बचत गट असते, यामध्ये गावातील तरुण तरुणींनी सहभागी घेणे गरजेचे आहे. जसे की अंगणवाडी, प्राथमिक शाळा, आरोग्य केंद्र यांचा दर्जा वाढवण्यासाठी ग्रामपंचायतसोबत तुम्हाला काम करायचे आहे. म्हणजे गावातील चांगली आरोग्य सुविधा मिळायला हवा यासाठी तुम्ही तरुणांनी आवाज उठवायला हवा. तसेच प्राथमिक शाळेमध्ये जे काही शिक्षण आहे ते चांगल्या दर्जाचे मिळते किंवा नाही याबद्दलसुद्धा तुम्ही पुढाकार घ्यायला हवा. आणि आरोग्य केंद्र यांचा दर्जा चांगल्या दर्जाचा सुधारून गावातील नागरिकांचे आरोग्य सुधारण्यास तुम्ही सहभाग घेऊन त्यांचा दर्जा सुधारू शकता. त्यासाठी तुम्ही ग्रामपंचायत आणि आरोग्य यांच्यामध्ये समन्वय घालून तुम्ही आपल्या गावातील आरोग्य सुविधा चांगल्या दर्जाच्या बनवू शकता. त्यानंतर 10वा पॉईंट आहे, चुकीच्या गोष्टींना विरोध करा पण कायद्याच्या चौकटीत. जर ग्रामपंचायतमध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असेल तर त्याला तुम्हाला विरोध करावा लागेल. जसं की बेकायदेशीर किंवा पक्षपाती काम होत असतील तर लेखी तक्रार करा. समजा ग्रामपंचायतमध्ये जर बेकायदेशीर काम असतील तर तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून त्याला विरोध करू शकता. म्हणजे तुम्ही त्याची लेखी तक्रार करा आणि ते तक्रार पंचायत समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती BDOला आणि जिल्हा परिषदेतील CEOला यांच्याकडे तुम्ही ग्रामपंचायत जर म्हणजे तसे काम झाले असेल तर तुम्ही त्याची तक्रार करू शकता. त्यानंतर दुसरा मार्ग आहे तुमच्याकडे, तो म्हणजे RTI. RTI तुम्हाला याच्या अगोदर मी माहिती दिली आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करून घ्या. आणि ग्रामसभा तो तर आहेच, तसेच प्रसारमाध्यमेचा वापर करून तुम्ही दबाव निर्माण करू शकता. म्हणजे सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमे यांचा वापर करून तुम्ही जो काही भ्रष्टाचार झाला आहे किंवा बेकायदेशीर काम झालं आहे ते उघडकीस आणू शकता, परंतु कायद्याच्या चौकटीत राहूनच तुम्हाला हे कामे करणे गरजेचे आहे. त्यानंतर 11वा पॉईंट आहे तो म्हणजे ग्रामपंचायतीचे सभासद. म्हणजेच गावातील युवकांनी पुढच्या निवडणुकीत प्रभाग सदस्य म्हणून उभं राहणं हा एक सक्रिय सहभागाचा मार्ग आहे. तुम्ही गावातील नागरिक म्हणून तर ग्रामपंचायत विकासात भाग घेऊ शकता, परंतु जर तुम्ही प्रभागातून तुमच्या वार्डातून सदस्य म्हणून जर उभं राहिलं तर तुम्ही एक प्रकारे ग्रामपंचायतमध्ये सक्रिय सहभाग घेऊ शकता. म्हणजे सदस्याच्या मताला सुद्धा ग्रामपंचायत व्हॅल्यू असते. तुम्ही तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तिथे मांडू शकता.
त्यानंतर स्वतः निर्णय प्रक्रियेचा भाग व्हा. म्हणजे तुम्ही जर सदस्य म्हणून जर ग्रामपंचायत निवडून गेला, तुम्ही जे काही ग्रामपंचायत निर्णय घेतले जातात त्याचा तुम्ही एक भाग व्हाल आणि त्यावर तुमचे मतसुद्धा तुम्हाला मांडण्याचा अधिकार मिळेल.
त्यानंतर 12वा वार्षिक योजना, जे काही ॲन्युअल प्लॅन असतात तयार करण्यासाठी सूचना द्या. वार्षिक योजना ज्या तयार होतात त्यासाठी तुम्ही तुमच्या सूचना देऊ शकता. त्यामध्ये ग्रामपंचायत प्रत्येक वर्षी एक विकास आराखडा तयार करते आणि नागरिकांनी त्यांच्या भागातील गरजूनुसार कामाची मागणी लेखी स्वरूपात करावी. तुम्ही जे काही विकास आराखडा तयार होतो त्यामध्ये तुमच्या कामाची मागणी लेखी स्वरूपात तिथे देणे गरजेचे आहे. जर उदाहरणार्थ तुम्ही रस्त्याचे डांबरीकरण, नवीन पाणी टाकी, शाळेला कंपाऊंड किंवा गटर नाली किंवा तुमच्यामध्ये जे काही सोयीसुविधा असेल, नळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, याबद्दल तुम्ही ग्रामपंचायतला लेखी निवेदनाद्वारे मागणी देऊ शकता आणि ते विकास आराखड्यामध्ये सहभागी करून ते मागणी पूर्ण करायला त्यांना भाग पाडू शकता. म्हणजे जे काही विकास आराखड्यामध्ये कामे दिलेली असतात ते त्यांना पूर्ण करावे लागतात, त्यासाठी तुम्ही तुमच्या सूचनेद्वारे त्यांना मागणी करू शकता. त्यानंतर 13वा पॉईंट तो म्हणजे कामाच्या गुणवत्तेवर जनसंघटना तयार करा. गावातील काही जण मिळून एक लोकनियंत्रण गट तयार करू शकतात.
जो प्रत्येक विकास कामावर लक्ष ठेवतो. म्हणजे गावामध्ये जे काही विकास कामे सुरू आहे त्यावर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही काही जण मिळून लोकनियंत्रण गट म्हणून तयार करा आणि त्यांचं काम एकच की गावात जे विकास कामे सुरू आहे ते चांगल्या दर्जाचे झाली पाहिजे. निकृष्ट जर काम होत असेल तर त्याची तुम्ही तक्रार करू शकता. यामुळे ठेकेदार आणि ग्रामपंचायत काम नीट करत नाही हे लगेच उघड होईल आणि जर ते नीट करत नसेल तर त्यावर तुम्ही लवकरच ॲक्शन घेऊ शका. त्यानंतर 14 पॉईंट आहे तो म्हणजे महिला सहभाग वाढवा. महिलांचा, युवतींचा यामध्ये सहभाग असणे गरजेचे आहे. महिलांनी ग्रामसभेत हजेरी लावून त्यांचे मुद्दे मांडावे. महिलांच्या ज्या समस्या असतील त्या ग्रामसभेत स्वतः महिलांनी मांडल्या तर त्या अतिउत्तम होईल. त्यानंतर महिला बचत गट, स्वच्छता गट यांचा आवाज पंचायतपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. जे काही महिला गावात महिला बचत गट असतात, स्वच्छता गट असतात, यांचा आवाज पंचायतपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. ते कोण करेल तर स्वतः जर महिलांनी पुढाकार घेतला तर अतिशय उत्तमच होईल आणि ह्या महिलांचा सहभाग यामध्ये वाढणे गरजेचे आहे. तेव्हाच खरा विकास आपल्या गावाची मदत होण्यास त्यांचासुद्धा सहभाग अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल. त्यानंतर 15वा पॉईंट दिला तो म्हणजे ग्रामपंचायतीच्या कामांना रिअल टाईम फॉलो करा. काही महत्त्वपूर्ण वेबसाईट दिलेल्या आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जे काही काम सुरू आहे त्यांना रिअल टाईम टॅकल करू शकता, म्हणजे फॉलो करू शकता. जसं की egramswaraj.gov.in या पोर्टलवरून तुम्ही पंचायतचे अनेक खर्च, काम, योजना ऑनलाईन उपलब्ध असतात. यामध्ये पंचायत म्हणजे ग्रामपंचायतमध्ये जे काही खर्च होतात किंवा जे काही कामे होतात किंवा ज्या योजना आहे त्या ऑनलाईन उपलब्ध असतात आणि गावातील इंटरनेट असल्याने हे लोकांना समजावून सांगावे. म्हणजे जो काही तरुण वर्ग आहे, आता सर्वांकडे इंटरनेट आहे, मोबाईल आहे, ह्या माध्यमातून तुम्ही जे काही तिथून माहिती घेता येईल ती माहिती घ्यावी आणि इतर नागरिकांना त्याबद्दल जागरूक करावे आणि ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी व ग्रामसभेमध्ये ते सर्व मिळून तुम्ही ते मुद्दे तिथे मांडावे आणि त्या जे काही आपण ज्यांना तिथे बसवलेलं आहे म्हणजे सरपंच, उपसरपंच यांना ते काम करण्यास भाग पाडावे. त्यानंतर यामध्ये 16वा पॉईंट दिलेला आहे तो म्हणजे नागरिक लेखी मागणीद्वारे दबाव निर्माण करू शकतात. समजा गावात 10-15 नागरिक मिळून एखाद्या कामासाठी लेखी मागणी करून ग्रामपंचायतकडे सादर करू शकता. तुमच्या वस्तीमध्ये जे काही कामाची आवश्यकता असेल, तुम्ही 10-15 लोक एकत्रित आले आणि एक लेखी मागणी पत्र लिहिलं तर तुम्ही ते मागणी ग्रामपंचायतला करू शकता आणि लेखी मागणी जर तुम्ही केली तर त्यावर त्यांना ग्रामसभेमध्ये विचार करावा लागेल आणि ते मागणी विकास आराखड्यामध्ये समाविष्ट करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यानंतर नोंद झाली की ग्रामपंचायतकडे त्या कामाची जबाबदारी लिगली येते. समजा तुम्ही जे मागणी केली त्याची एक OC तुमच्याकडे घ्यायची आहे, म्हणजे जे रिसिव्ह कॉपी आहे ज्यांना तुम्ही ते निवेदन दिलं त्यांची OC तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. याद्वारे तुम्ही जे मागणी केली आहे ते लीगल मागणी केली आहे असा त्याचा अर्थ होतो आणि ते मागणी जर पूर्ण होत झाली नाही, समजा 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी तुमची ती मागणी पूर्ण झाली नाही, तर तुम्ही वारंवार त्यांना ते प्रश्न विचारू शकता का आम्ही हे लेखी निवेदनात तुम्हाला मागणी केली होती आणि ती मागणी लीगल आहे, तर तुम्ही ते मागणी आजपर्यंत का बरं पूर्ण केली नाही? आणि जर पूर्ण केली नाही तर तुम्ही त्यांची जागा दाखवणे हे तुमच्या हाती आहे. तुम्ही नागरिक जनता जनार्दन आहे, त्यांना तुम्ही खुर्चीवर बसू शकता आणि खुर्चीवरून उतरू पण शकता, ते तुम्ही ठरवायचे आहे त्यासाठी. परंतु तुमच्याकडे लेखी मागणी असणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही त्यांना ते ठामपणे सांगू शकता. नाहीतर उडवाउडवीची गोष्ट तर तोंडी तर कोणीही म्हणतं की हे काम करून घेईल मी, ते काम करून घेईल, परंतु तसं न करता तुम्ही लेखी मागणीद्वारे आपली मागणी करा. त्यानंतर 17 पॉईंट आहे तो म्हणजे ग्रामपंचायत कारभार ऑडिट रिपोर्ट मागावा. ग्रामपंचायतचं जे काही प्रत्येक ग्रामपंचायतचा खर्च हा ऑडिट होत असतो. जे काही वर्षभरात काम झालेलं आहे त्याचा ऑडिट केला जातो. ऑडिट करण्यासाठी जे काही वरिष्ठ अधिकारी येतात, ग्रामपंचायतीने जे काही खर्च झाला, कोणते विकास कामे झाली याचा संपूर्णपणे ऑडिट करतात. तो ऑडिट तुम्ही मागावा आणि तो जर योग्य आहे किंवा नाही, त्याच्यामध्ये काही चूक असल्यास, काही भ्रष्टाचार तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही तो त्याची तक्रार वर्त करू शकता. तो रिपोर्ट मागून तपासून घ्या आणि जिथे गैरव्यवहार आहे तिथे पुढील टप्प्यावर तक्रार करा. तुम्हाला जिथे वाटेल की हा गैरव्यवहार आहे बा, तर तुम्ही त्याची तक्रार पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याकडे करू शकता. सर्वप्रथम पंचायत समिती BDO आणि जिल्हा परिषद CEOकडे तुम्ही तक्रार करून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ग्रामपंचायतच्या विकास कामामध्ये सहभाग घेऊन गावातील विकासामध्ये महत्त्वाचे योगदान बजावू शकता. हाच महत्त्वाचा एक पॉईंट होता तुमच्यामध्ये जागृती निर्माण करण्याचा. यासाठीच हा व्हिडिओ घेण्यात आलेला आहे की आजची तरुण वर्गांनी यामध्ये सहभागी होऊन आपल्या गावातील विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान द्यावं आणि ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शकता वाढवावी. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून असेच तरुण वर्गामध्ये जागृती निर्माण होऊन तुमचा गावातील विकास कामामध्ये तुमचा सहभाग वाढेल आणि ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शकता निर्माण होईल. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. तसेच मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असला तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.